नमस्कार, परिपूर्ण गृहिणीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण चमचमीत अशी कांद्याची भाजी बनवणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. गॅसवर इथं मी पॅन ठेवले आहे आणि यामध्ये आपण तीन ते चार चमचे तेल टाकूया. तेल तापल्यानंतर यामध्ये आपण टाकूया एक चमचा जिरे मोहरी. जिरे मोहरी तडतडल्यानंतर यामध्ये आता आपण टाकणार आहोत दोन तमालपत्र, त्यानंतर दोन लवंगा, दोन विलायची. तर विलायची आपण थोडीशी सोलून घेतलेली आहे. यामध्ये आता आपण टाकणार आहोत एक चमचा लसूण पेस्ट आणि थोडंसं आपण हे परतून घ्यायचं आहे. कांद्याची साल काढून त्याचे चार भाग करून अशा पद्धतीने त्याला सुटे सुटे पाकळे असे वेगळे अलग केलेले आहेत. तर अशा पद्धतीने तीन मीडियम कांदे मी चिरून घेतलेले आहेत. यामध्ये आता हे चिरलेले कांदे टाकून आपण दोन मिनिटे परतून घेणार आहोत. कांदा जास्त तांबूस होईपर्यंत परतायचा नाही, तर असाच पांढरा राहू द्यायचा आहे. कांदा थोडासा मऊ होण्यासाठी यावर आपण एक मिनिटासाठी झाकण ठेवूया. आता कांदा थोडासा मऊ झालेला आहे. इथं मी टोमॅटो प्युरी घेतली आहे, तर तीन टोमॅटोची मी इथं प्युरी घेतली आहे. तर हे यामध्ये आता आपण टाकायचं आहे आणि टोमॅटोचा कच्चेपणा घालवण्यासाठी आपण यामध्ये थोडासा परतून घ्यायचा आहे. टोमॅटोचा कच्चेपणा आता गेलेला आहे. यामध्ये आता आपण टाकणार आहोत सुके मसाले, अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा लाल तिखट पावडर, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला. गरम मसालाऐवजी तुम्ही काळा मसाला मसाला किंवा दुसरा कोणताही मसाला वापरू शकता. आणि चवीपुरते मीठ. आणि आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊ. आणि यामध्ये आता आपण टाकूया अर्धा ग्लास गरम पाणी.
यामध्ये टाकूया आपण आता ही दुधावरची साय फेटून घेतलेली आहे ती टाकायची आहे. यामुळे टेस्ट खूप छान येते या भाजीला. साय फेटून टाकल्यामुळे याला या भाजीला कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. शेवटी यामध्ये आपण थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. चमचमीत अशी कांद्याची भाजी बनून तयार आहे. तर आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.